कार्यक्रमाला सुरुवात करतो. आज 26 जानेवारी प्रजासत्ताक दिन. आज 26 जानेवारी प्रजासत्ताक दिन. आदर्श सूत्रसंचालक कार्यक्रमाची सुरुवात करत आहे, लक्ष असू द्या. आज 26 जानेवारी प्रजासत्ताक दिन. उत्सव आहे तीन रंगांचा, उत्सव आहे तीन रंगांचा, उत्सव आहे देशप्रेमाचा, उत्सव आहे प्रत्येक भारतीयाचा, उत्सव आहे प्रजासत्ताक दिनाचा, उत्सव आहे प्रजासत्ताक दिनाचा. धन्यवाद. प्रजासत्ताक दिनालाच आपण गणराज्य दिन असे देखील म्हणतो. आजचा हा दिवस प्रत्येक भारतीयांसाठी आनंदाचे पर्व. आजचा दिवस देशभक्ती स्फुरण चढलेला भारतीयाचा गर्व. चला तर मग सुरुवात करूया आजच्या या पावन सोहळ्याला. आणि अशा तऱ्हेने मी आजचा कार्यक्रम सुरुवात करतोय. सर्वजण ज्या मंगल दिवसाची पाहत होते आतुरतेने वाट, सर्वजण ज्या मंगल दिवसाची पाहत होते आतुरतेने वाट, आज प्रत्येक भारतीयाच्या मनात रविकिरणाने भेटलेला अंधार उजाडले आज प्रजासत्ताक दिनाची पहाट, उजाडले आज प्रजासत्ताक दिनाची पहाट. निर्माण झाली देशप्रेमाची लाट, निर्माण झाली देशप्रेमाची लाट. भारत मातेला वंदन करून, भारत मातेला वंदन करून मी करतो आजच्या कार्यक्रमाची सुरुवात, मी करतो आजच्या कार्यक्रमाची सुरुवात. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. स्वागत. देशप्रेमाने ओतप्रोत भरलेल्या, देशप्रेमाने ओतप्रोत भरलेल्या आजच्या या पावन सोहळ्याला आलेल्या सर्वांचे मी मनपूर्वक स्वागत करतो, स्वागत करतो. करीतो स्वागत मनभावे, करीतो स्वागत मनभावे आलेल्या सर्व मान्यवरांचे, करीतो स्वागत मनभावे आलेल्या सर्व मान्यवरांचे. लाभले भाग्य आम्हास भूषण वाढवले कार्यक्रमाचे. आपल्या सर्वांचे मी शब्दसुमनाने स्वागत करतो, स्वागत करतो. आगतम स्वागतम सुस्वागतम, आगतम स्वागतम सुस्वागतम.
स्वागतम, सुस्वागतम. आणि आता मी ध्वजारोहणासाठी या ठिकाणी आमचे बंधू यांना मी बोलवतो, त्याच्या पुढचं नियोजन ते करतील. धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद भांगणे बुवा. स्वागतम, स्वागतम, स्वागतम. तिरंगा आहे प्रतीक देशाचा, तसेच देशप्रेमाचा. तिरंगा आहे प्रतीक देशाचा, देशभक्तीचा, स्वाभिमानाचा. तिरंगा आहे प्रतीक शांततेचा, त्याग, समृद्धी आणि बलिदानाचा. तिरंगा प्रतीक आपल्या भारताचा. तसेच आपण आतापर्यंत आतुरतेने वाट पाहतो असं म्हणजे ध्वजारोहण. तर आजचं ध्वजारोहण असं करतोय म्हणजे आपले माननीय श्री भांगणे साहेब, तर त्यांना मी असं आमंत्रण करतोय की त्यांनी येऊन ध्वजारोहणाचं आपला कार्यक्रम पार पाडावा.
परेड सावधान.
आता ध्वजारोहण करतील आपले भांगणे साहेब, तर त्यांना आमंत्रण करतो की त्यांनी आपला ध्वजारोहणाचा कार्यक्रम पार पाडावा.
सर्वांनी जोरदार टाळ्या करायच्या आहेत.
हॅलो, चला तर आता आपण ध्वज फडकवलेला आहे, तर आपण एक साथ ध्वज को सलामी देंगे, सलामी दो.
भारत माता की
जय! भारत माता की, भारत माता की. प्रजासत्ताक दिनाचा, प्रजासत्ताक दिनाचा. वंदे वंदे भारत माता की. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. तर यापुढे उत्सव आज तीन रंगांचा, सॉरी, सल्यूट. एक साथ सावधान. आता मी विनंती करतो, आपल्या सोसायटीमध्ये मुली राष्ट्रगीत चालू करतील अशी मी त्यांना विनंती करतो. जनगण.
विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा. विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा. सदा शक्ति सरसाने वाला, प्रेम सुधा बरसाने वाला, वीरों को हर्षाने वाला, मातृभूमि का तन मन सारा, झंडा ऊंचा रहे हमारा. विजयी विश्व तिरंगा प्यारा, शान देश की जाने वाले, सारे शान भले ही जाए, विश्व विजय करके दिखला, तब हो प्राण गुण हमारा, झंडा ऊंचा रहे हमारा. विजयी विश्व तिरंगा प्यारा. आओ प्यारे वीरों आओ, देश धर्म पर बल बल जाओ, एक साथ सब मिलकर गाओ, प्यारे भारत, प्यारे भारत देश हमारा, झंडा ऊंचा रहे हमारा. विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा. विजयी विश्व तिरंगा प्यारा. Thank you.
धन्यवाद, धन्यवाद. लहान मुलांसाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. खूप छान असं त्यांचं नियोजन होतं. सुंदर प्रकारे त्यांनी झेंडागीत गायलेलं आहे. आणि आता आमचे एक छोटीशी चिमुरडी आपल्या समोर हा तिरंगाचे तीन रंग, तर बघूया ती गाण्यासाठी येते माझीच लाडली श्रावणी भागणे. बघूया ती कशी गाते.
तीन रंग झेंड्याचे सारे माझ्या आवडीचे, तीन रंग झेंड्याचे सारे माझ्या आवडीचे. मान पहिला भगव्याचा, मंत्र देतो त्यागाचा. मान पहिला भगव्याचा, मंत्र देतो त्यागाचा. तीन रंग झेंड्याचे सारे माझ्या आवडीचे. मान दुसरा पांढऱ्याचा, मंत्र देतो शांतीचा. मान दुसरा पांढऱ्याचा, मंत्र देतो शांतीचा. तीन रंग झेंड्याचे सारे माझ्या आवडीचे. मान तिसरा हिरव्याचा, मंत्र देतो समृद्धीचा. मान तिसरा हिरव्याचा, मंत्र देतो समृद्धीचा. तीन रंग झेंड्याचे सारे माझ्या आवडीचे. रंग निळसर चक्राचा मंत्र देतो धावण्याचा, रंग निळसर चक्राचा मंत्र देतो धावण्याचा. तीन रंग झेंड्याचे सारे माझ्या आवडीचे, तीन रंग झेंड्याचे सारे माझ्या आवडीचे, तीन रंग झेंड्याचे सारे माझ्या आवडीचे.
धन्यवाद, धन्यवाद. छान सुंदर असा तिने गाणं गायलेलं आहे. जोरदार टाळ्या एकदा या चिमुरडीसाठी झाल्या पाहिजेत. पुन्हा आपल्याला बाकीच्या मुलांनाही प्रोत्साहन द्यायचं आहे, कारण त्या हिशोबाने आपण सर्वजण बोलू शकतात. आणि कोणाला काही बोलायचं असेल इथेच आपण थांबवतोय. आणि आता जे त्याचप्रमाणे आजच्या या कार्यक्रमासाठी.